नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तालुका जिल्हा रत्नागिरीत, गाव आहे वेळवण, संपूर्ण वाडी वस्तीत आजची 7 गुंठे NA property. चला तर आपण प्रॉपर्टी बघूया कशी आहे ते. मित्र हो, आपण समोरचा डांबरी रस्ता बघितला. हा डांबरी रस्ता आपल्या प्रॉपर्टीला अगदी लागून आहे आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम ST आपल्याला या प्रॉपर्टीच्या अगदी जवळून जात आहे. तसंच जागेला जागा मालकांनी वॉल कंपाऊंड केलेले आहे. प्रॉपर्टीत आत्ताच्याही कंडिशनला 2 व्हीलर, 4 व्हीलर जाऊ शकते. यात जागा मालकांनी 4 मोठ्या इमारती बांधलेल्या आहेत. येथे मालक पहिल्यांदा काजू फॅक्टरी चालवत होते. आता आपण या इमारतींना थोडे डेव्हलप करून आपण यात राहू शकतो किंवा व्यवसायही करू शकतो. आता लाईट प्रॉपर्टीत आहेच. पाण्यासाठी ग्रामपंचायत नळपाणी योजना सोय आपण केलेली आहे. बाकी काही प्रॉपर्टीत प्रॉब्लेम नाही. ही जागा विक्रीचे कारण मालक येथे न राहिल्यामुळे प्रॉपर्टी विकत आहेत. यात 2-3 काजूची मोठी झाडे आहेत. बाकी प्रॉपर्टी रिकामी आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीला रस्ता अगदी लागून आहे, त्यामुळे रहदारी ही प्रॉपर्टीच्या आजूबाजूला चालूच आहे. आता मित्रांनो, या जागेपासून मुंबई गोवा हायवे अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आणि निवळी बाजार मार्केट अवघ्या 20 मिनिटाच्या अंतरावर. तसंच ही जागा आपल्याला संपूर्ण माती भागात मिळत आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी जागा मालकांनी डेव्हलप केलेली आहे, परंतु काही दिवस इथे नसल्यामुळे प्रॉपर्टी आपल्याला नक्कीच थोडी डेव्हलप करावी लागेल. मित्रांनो, या प्रॉपर्टीची जागा मालकांनी केलेली किंमत 14 लाख अशी आहे. तर मित्रांनो, ही जर प्रॉपर्टी आजची तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा, जेणेकरून प्रॉपर्टीची आपल्याला माहिती कळेल आणि जागा पाहणी आपण नक्कीच शेड्यूल करू शकतो. तर मित्रांनो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.